कालची पोस्ट वाचल्यानंतर मी एक पोस्ट केली आहे. आमचे नेते माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्यावरती त्यांनी गरज नसताना आक्षेपार्ह मुंबई गोवा महामार्गाविषयी लिहिले आणि खरं म्हणजे त्यांना समजलं पाहिजे की हे युतीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीमधले घटक रवींद्र चव्हाण साहेब आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत. एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी आम्हाला नेहमी सांगतायत की मिठाचा खडा पडेल असं कुठलंही वक्तव्य युतीमधल्या कोणत्याही कार्यकर्त्याने करू नये. मी समजू शकलो असतो, विरोधी पक्षातला एखादा कार्यकर्ता बोलला असता, माणूस बोलला असता तर मी समजू शकलो असतो, पण श्रीकांत शिंदे साहेबांचं नाव घेऊन त्यांनी काहीतरी पोस्ट करायची आणि त्यांना खुश करण्याचा प्रयत्न करायचा, हे जे राजेश कदमनी केलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता या गोष्टीची निंदा करतोय आणि निषेध करतोय. पण मी एक सांगू तुम्हाला, श्रीकांत शिंदे साहेबांना माझी विनंती आहे, एकनाथ शिंदे साहेबांनाही माझी विनंती आहे की उपजिल्हा प्रमुख आहेत राजेश कदम, त्यांना तुम्ही समज द्यावी, कारण अशी वक्तव्य करून हे आपल्याच महायुतीमध्ये सगळं संभ्रम निर्माण करतायत, एक दुसऱ्याच्या विरोधामध्ये वातावरण तयार करतायत. आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या मुंबई गोवा महामार्गाविषयी बोलताना त्याच्या राजेश कदमच्या एवढं लक्षात आलं नाही की या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते बॉस असतात सगळ्या डिपार्टमेंटचे, मुख्यमंत्री हाच बॉस असतो सगळ्या डिपार्टमेंटचा, तेच प्रमुख असतात सगळ्या डिपार्टमेंटचे. आणि दर आठवड्याला जर कॅबिनेट बैठक होते तर कॅबिनेटमध्ये ते चर्चा करतील ना एक दुसरे, देवेंद्रजी बोलतील, अजितदादा बोलतील, एकनाथ शिंदे साहेब बोलतील, चव्हाण साहेबांशी बोलतील, चव्हाण साहेब त्यांच्याशी बोलतील, हा विषय वेगळा आहे. त्यांनी खरं म्हणजे विधानसभा जवळ येताना टाकलेली त्यांनी काडी आहे, उगाचची उगाच त्यांनी वातावरण पेटवण्याचा प्रयत्न केलाय. नेहमीच्या कल्याण डोंबिवलीतनं असं घडतं की कधी नाही कधी कोण नाही कोण काहीतरी वातावरण तयार करतं, ते महाराष्ट्रभर जातं. माझी विनंती आहे श्रीकांत शिंदे साहेबांना की आपण राजेश कदम यांना समज द्यावी, अशा प्रकारची वक्तव्य करून महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकू नये.
काम केलं.
तो रस्ता केंद्र सरकारकडे पण आहे, सन्माननीय नितीन गडकरी त्याच्यावर लक्ष देऊन आहे. आम्ही काय त्यांच्या हातातून काढा आणि ह्यांच्या हातात द्या असं नाही की साहेब तुम्ही सुद्धा लक्ष द्या, तुम्ही लक्ष घ्या, ही जबाबदारी घ्या. आज कल्याण डोंबिवलीचा विकास सुद्धा दोघे एकत्र हातात हात घालून करतायत की दोघांनी कामं हातात घेतलेले चालू आहे की विकास. मग काय आम्ही स्वतंत्र नाही का आमच्या नेत्याला सांगणं की तुम्ही लक्ष घाला? आम्ही पत्र दिलं, आमच्या कोकणातल्या व्यथा आम्ही त्यांच्याकडे मांडू नयेत का? आम्हाला स्वातंत्र्य नाही, जसं त्या पक्षाला स्वातंत्र्य आहे. आज ते जे भूमिका मांडतायत, आज ते भूमिका मांडतायत ना, कालच तुमचे जिल्हा प्रमुख, आमच्या कल्याणचे जिल्हा प्रमुख आहेत नाना सूर्यवंशी, यांनी भूमिका मांडली. शिवसेनेची जागा आहे कल्याण पश्चिम, तिथे कल्याणनी कल्याणची ती जागा भाजपसाठी सोडावी ही विचार त्यांच्या पक्षात स्वातंत्र्य आहे ना त्याचं, त्यांच्या कार्यकर्त्यांना जसं स्वातंत्र्य आहे तसे आम्ही चाकरमान्यांना सुद्धा ह्या पक्षामध्ये आम्ही आमची स्वतंत्रपणे भूमिका मांडली. त्यात आम्ही कुठे कोणाला दुखवण्याचा प्रयत्न नव्हता त्याचा. त्यांनी का मनाला लावून घेतलं एवढं काय कळत नाही.
कसं आहे, आता त्यांनी काय वक्तव्य केलं काय त्याला मी महत्त्व देत नाही. शशिकांत कांबळेंनी काय आणि त्यांना एवढं मनाला का लागलं, कोकणात त्यांनी यावं जरा, गणपतीच्या दिवसात त्यांनी आदल्या दिवशी प्रवास करावा, मग आमच्या व्यथा काय आहेत ना ते शशिकांत कांबळे साहेबांना कळतील काय व्यथा आहेत त्या. आणि नको ते पोस्ट करण्यात त्यांचा हातखंडा आहे, मी त्याला त्याच्यात त्याच्यात जायचं सुद्धा नाही, गे गेलं तर भरपूर काय त्यामध्ये निघू शकतं. पण ठीक आहे, मी मगाशी म्हटलं जसं त्यांच्या पक्षातले कार्यकर्ते त्यांना स्वातंत्र्य आहे मत मांडायचं, या राजेश कदमनी आणि राजेश कदमच्या बऱ्याच सहकार्यांनी जे कोकणातले आहेत त्यांनी आपलं मत मांडलं, आपली इच्छा प्रकट केली साहेबांसमोर की आपण लक्ष घाला. यात वावगं काय त्यांना वाटलं मला काय कळत नाही. कदाचित राजेश कदमबद्दल त्यांना काहीतरी भीती असेल मनामध्ये की राजेश कदम आपल्याला त्रासदायक ठरतोय का, अशी भीती असेल तर सांगावं स्पष्ट, मी गप्प बसतो.
नाही अशा प्रकारचं वक्तव्य.
अरे गेले पंधरा वर्ष, पंधरा नाही गेले तीस वर्ष हा राजेश कदम या क्षेत्रामध्ये, राजकारणाच्या क्षेत्रामध्ये आहे. उगाच कशाला विषय वाढवताय? आहे ना अजून दिल्ली बहुत दूर आहे. धमक्यांची भाषा करायची नाही. धमक्या कशाला देतात? युती आहे ना, युतीमध्ये युती धर्म पाळावा, युती धर्म पाळावा एवढीच मी त्यांना विनंती करतोय. उगीच खाजवून खरूज काढू नये.